अरे मुझे किसी का भगवान नहीं बनना है, काम करना है अपने लोगों के लिए.
मी साहेब, मी कोणालाच फोन करणार नाही.
जनता का काम करने के लिए जनता के बीच जाना पड़ेगा.
उद्यापर्यंत डीपी नाही भेटली तर मी बाकी तुम्हाला चोवीस तासाच्या आत बिल भरल्यानंतर तुम्हाला एक डीपी देणं बंधनकारक आहे, प्लस पाणी पुरवठ्याचा विषय. हा, तुम्हाला माझं मला तुम्हालाच करायला लागेल. भारती साहेबांना आणि त्यांना मी नाही करत फोन. तुम्ही बघा तुम्हाला किती सिरियसली हा इश्यू घ्यायचा.
हाँ, मैं ही हूँ भारती.
हा, तुमच्या ह्याने तुमच्या लेवलवर ठरवा, तुम्हाला सिरियसली घ्यायचा नाही घ्यायचा.
मैं सही हूं या गलत, इसका फैसला आप नहीं, देश की जनता करे, क्योंकि सबसे ऊपर मैं एक ही अदालत को मानता हूं और वो है जनता की अदालत.
तुम्ही मला सांगायचं त्यांना करा, नाही नाही, त्यांना करा, यांना करा, आम्ही नाही करत. मग ते तुमच्या वरिष्ठांना सांगा सिरियसली घ्या म्हणून.
आदमी की ताकत और उसकी हिम्मत उसकी छाती कितने इंच की, इससे तय नहीं की जाती.
हा, तुम्ही सिरियसली घेतल्यानंतर त्यांना सांगा सिरियसली घ्या म्हणून. त्यांच्यामुळे तुम्हाला कशाला त्रास करून घेता?
मैं अगर अकेला भी रह गया ना, तो लाखों लोगों को इकट्ठा करने की ताकत आई जगदम्बे ने.
त्यांना सांगा. हा, त्यांना सांगा की पाणी पुरवठ्याचा विषय बिल भरल्यानंतर सिरियसली घ्या म्हणून.